आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण आणि ज्ञानवर्धक असा आहे, कारण आपण आज माहीत करून घेणार आहोत की ज्या घरात मांजर पिल्ले घालते त्या घराचे काय होत असते आणि ही गोष्ट आपण जाणून घेणे खूपच गरजेचं आहे, कारण आजकाल मांजर तर प्रत्येकाच्या घरात दिसत असते. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मांजर या जगातील सर्वात लोकप्रिय असा पालतू प्राणी आहे आणि जिथे कुठे मनुष्य आहे तिथे मांजर हे असतेच. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे की ज्या घरांमध्ये मांजर आहे त्या घरांमध्ये काय होते. जर तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये मांजर पाळत असाल तर हा व्हिडिओ नक्की पाहायला पाहिजे. पूर्वीपासूनच जवळजवळ प्रत्येकाच्या घरांमध्ये मांजर आणि कुत्रे पाळले जातात, परंतु कुत्रे आणि मांजर पाळणे ही चांगली गोष्ट आहे का हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मांजरींबद्दल तुम्ही खूप साऱ्या गोष्टी ऐकल्या असतील. मांजर हे वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देत असते हे सुद्धा तुम्हाला माहीत असेल. त्याचबरोबर मांजरीबद्दल वेगवेगळ्या गोष्टीसुद्धा तुम्ही ऐकल्या असाल, परंतु आज जे सत्य आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. हे सत्य प्रत्येकाने ऐकणे अत्यंत गरजेचं आहे. शास्त्रानुसार या जगामध्ये असं एक सुद्धा घर नाही ज्या घरामध्ये मांजर येत नाही. मांजर प्रत्येक घरात जाते. ज्या घरात माणूस राहत असतो तिथे मांजर हे जातच असते. परंतु तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे का की जर तुमच्या घरात मांजर येत असेल आणि सारखी ती येत राहत असेल या गोष्टींचे काय संकेत असते, आणि जर तुमच्या घराच्या आजूबाजूला मांजर रडत असेल तर या गोष्टींचा काय संकेत असतो, आणि जर मांजर तुमच्या घरांमध्ये तिच्या पिल्लांना जन्म देत असेल तर या गोष्टींचा काय संकेत असतो. जर तुम्ही कोणत्याही शुभ कार्यासाठी जात असाल आणि जर तुम्हाला मांजर आडवी जात असेल तर याचा काय संकेत असतो. मांजर एक मांसाहारी स्तनधारी प्राणी आहे. हिची ऐकण्याची आणि वास घेण्याची शक्ती प्रखर आहे. मांजर कमी उजेडामध्ये म्हणजेच रात्रीसुद्धा पाहू शकते. जवळजवळ नऊ हजार पाचशे वर्षापासून मांजर मनुष्यासोबत आहे. तिचा जीवनकाळ जवळजवळ पंधरा वर्षाचा असतो. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, ज्या घरांमध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते अशा घरांमध्ये माता लक्ष्मीचे आगमन होते. परंतु हे किती सत्य आहे हे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण पाहिल्यावरच समजणार आहे. प्राचीन काळातील गोष्ट आहे. एका नगरामध्ये एक विवाहित स्त्री होती. त्या स्त्रीला एक पुत्र असतं, परंतु तिचा तो पुत्र अपंग असतो. तो सतत अंथरुणावरच पडलेला असतो. त्याला उठता येत नाही, त्याला उठता येत नाही किंवा चालता सुद्धा येत नाही. त्या स्त्रीला तिच्या पुत्राची अवस्था पाहून खूपच दुःख होत असत. सतत तिला हीच चिंता असायची की तिच्या पुत्राचं काय होणार आहे.
जेव्हा त्या मुलाला एक वर्ष पूर्ण होतो तेव्हा त्या स्त्रीला आणखीन एक पुत्र होतो. परंतु तिचा तो दुसरा पुत्र सुद्धा पूर्णपणे अपंग असतो. तो सुद्धा त्या स्त्रीच्या पहिल्या पुत्राप्रमाणेच अपंग असतो. त्याला अंथरुणातून उठता येत नाही किंवा चालता सुद्धा येत नाही. आता त्या स्त्रीला आणखीनच चिंता सतावू लागली. ती विचार करू लागली की मला दोन पुत्र आहेत, परंतु दोघेही अपंगच आहेत. माझ्या दोन मुलाचे भविष्य काय असेल? आणखीन एक दीड वर्षे जातो आणि त्या स्त्रीला आणखीन एक पुत्र होतो. जेव्हा त्या स्त्रीला तिसरा पुत्र होतो तेव्हा त्या पुत्राची सुद्धा तीच अवस्था असते जशी तिच्या दोन पुत्राची अवस्था होती. तो तिसरा पुत्र सुद्धा अपंग असतो. तो सुद्धा चालू फिरू शकत नसतो. तो सुद्धा सतत अंथरुणावरच झोपून राहतो. आता त्या स्त्रीला आणखीन जास्त चिंता सतावू लागली. ती विचार करू लागली की मला तीन पुत्र झाले आहेत, परंतु तिघेही अपंगच आहे. त्यांचे भविष्य कसे असेल? माझ्यानंतर त्यांचे पालनपोषण कोण करेल? मी अजून किती दिवस जिवंत राहू शकते? जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी यांचं पालनपोषण करू शकते, परंतु माझ्यानंतर त्यांचं पालनपोषण याची काळजी कोण घेणार? गेल्यानंतर त्यांचं काय होईल? हीच चिंता त्या स्त्रीला सतावत होती. आणखीन एक दोन वर्ष जातात आणि त्या स्त्रीला आणखीन एक पुत्र होतो. चौथा पुत्र सुद्धा अपंगच असतो. तो चौथा पुत्र सुद्धा त्या तीन पुत्राप्रमाणे सतत अंथरुणावर पडून राहिलेला असतो. तो सुद्धा अंथरुणावरून उठू शकत नाही किंवा चालू सुद्धा शकत नव्हता. आता त्या स्त्रीला आणखीन जास्त चिंता सतावू लागली. विचार करू लागली की माझ्या गर्भातून नेहमी अपंग पुत्रांचा का जन्म होतो? माझ्या गर्भांमध्ये नक्कीच काहीतरी दोष आहे. माझा गर्भच खराब आहे. हाच विचार करून ती स्त्री आणखीन दुःखी होते आणि आणखीन एक ते दोन वर्षानंतर तिला पाचवा पुत्र होतो. तो पाचवा पुत्र सुद्धा त्या चार पुत्रांसारखाच अपंग असतो. तो पाचवा पुत्र सुद्धा सतत अंथरुणावर पडूनच राहतो. आता ती स्त्री तिच्या सर्व आशा सोडून देते. आधी त्या स्त्रीला अशी आशा होती की एक पुत्र अपंग आहे तर दुसरा पुत्र चांगला जन्माला येईल. जेव्हा दोन पुत्र अपंग जन्माला आले तेव्हा तिसरा पुत्र चांगला जन्माला येईल अशी त्या स्त्रीला अपेक्षा होती. जेव्हा तिसरा, चौथा त्याचबरोबर पाचवा पुत्र अपंग जन्माला येतो तेव्हा ती स्त्री सर्व आशा सोडून देते आणि विचार करू लागते की माझ्या नशिबात हे अपंग पुत्रच लिहिलेले असतील किंवा माझ्या गर्भच दोषी असेल. आणि हाच विचार करून ती स्त्री खूपच दुःखी होते आणि ती खूपच टेन्शनमध्ये, दुःखांमध्ये राहू लागते. त्या स्त्रीला नेहमी चिंता असायची की तिच्यानंतर तिच्या त्या पाच मुलांचं पालनपोषण कशा प्रकारे होईल. ती स्त्री खूपच दुःखामध्ये असायची. सतत तिला तिच्या पाचव्या पुत्राची काळजी सतवायची. पुत्रांकडे पाहून तिचे अश्रू थांबत नव्हते. ती स्त्री रडत रडत तिच्या पाच पुत्रांचं पालनपोषण करत होती. काही वर्ष झाल्यानंतर त्या स्त्रीच्या घरांमध्ये एक पांढरी मांजर येते आणि ती मांजर त्या स्त्रीच्या घरामध्ये राहू लागते. त्यानंतर काही दिवसांनी ती मांजर तिच्या स्त्रीच्या घरामध्ये चार पिल्लांना जन्म देते. जशी ती मांजर चार पिल्लांना जन्म देते तसंच स्त्रीचा पहिला पुत्र पूर्णपणे बरा होतो. तो त्यांच्या अंथरुणावरून आता उठू शकतो व चालू शकतो. तो पूर्णपणे नॉर्मल झालेला असतो. त्यानंतर ती स्त्री त्या मांजरीची तिच्या पिल्लांची खूप काळजी घेते व त्यानंतर ती मांजर पुन्हा चार पिल्लांना जन्म देते. अशा प्रकारे जेव्हा जेव्हा ती मांजर पिल्लांना जन्म द्यायची तेव्हा तेव्हा त्या स्त्रीचा एक एक पुत्र पूर्णपणे बरा व्हायचा. अशा प्रकारे तिचे पाचही पुत्र बरे झाले. त्याचबरोबर त्या स्त्रीच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता राहिली नाही. शास्त्रांमध्ये असं म्हटलं जातं की ज्या घरांमध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरांमध्ये माता लक्ष्मीचे जलद गतीने आगमन होते. त्या घरामध्ये समृद्धी एवढ्या प्रमाणात येते की घरातील लोक आकस्मिक ही धनसंपत्ती पाहून चकित होतात. ज्या घरांमध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरांमध्ये सुख समृद्धी मोठ्या प्रमाणात येते. निसर्गाद्वारे व्यक्तीला अनेक प्रकारचे संकेत मिळतात. त्याला प्राणी, झाडे, वनस्पती यांच्याद्वारे संकेत मिळतात. हे चिन्ह समजून घेतल्यास एखादी व्यक्ती आपले भविष्य घडवू शकते आणि त्यांचे नशीब देखील बदलू शकते. या चिन्हांद्वारे त्याला कळते की त्याचे भविष्य कसे असणार आहे, त्यांच्यासोबत कोणी कोणतीही शुभ घटना घडणार आहे. या सर्व गोष्टींबद्दल त्याला आधीच संकेत मिळतात. हे संकेत जर एखाद्या व्यक्तीला समजले तर त्याला त्यांच्या येणाऱ्या काळांबद्दल आधीच कळू शकते आणि भविष्यात एखादी अशुभ घटना घडणार असेल तर तो टळू शकतो. ज्या घरामध्ये मांजर रडत असते ते खूप अशुभ असते. शास्त्रांमध्ये असं म्हटलं आहे की जे की जेव्हा तुम्ही एखाद्या शुभ कामासाठी चालला असाल आणि जर तुम्हाला मांजर आडवी जात असेल तर या घटनेला अशुभ समजले जाते. असं म्हटलं जाते की जेव्हा तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी जात असाल आणि जर मांजर तुम्हाला आडवी जात असेल तर तुमचं ते काम अपूर्ण राहतं. असं सुद्धा म्हटलं जातं की तुम्ही त्या कामासाठी जाऊ नये. जर तुमच्या घरात मांजर रडत असेल तर या गोष्टीला सुद्धा खूप मोठा अशुभ संकेत समजले जातो. शास्त्रांच्या मते असे म्हटले गेले आहे की ज्या घरांमध्ये मांजर रडत असते त्या घरांमध्ये कुठल्या ना कुठल्या मनुष्याचा अकाली मृत्यू होत असतो. जर तुम्हाला मध्यरात्री मांजर दिसत असेल तर या गोष्टीला सुद्धा खूपच मोठे अशुभ समजले जाते. असे म्हटले जाते की ज्या व्यक्तीला मध्यरात्री मांजर दिसत आहे तर अशा व्यक्तीचं भाग्य त्याच्यावर असते. आणि दुसरी गोष्ट ही सुद्धा आहे की ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो. ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं गेलेलं आहे की ज्या घरामध्ये सारखी मांजर येत असेल तर ही गोष्ट सुद्धा खूप शुभ समजले जाते.
जर मांजर घरामध्ये मलमूत्राचा त्याग करत असेल तर आपल्याला खूप मोठे संकट येण्याचे संकेत आहे. असंही म्हटलं जातं की जर तुमच्या घरातील पालतू मांजर अचानक कुठे जात असेल तर समजून जा येणाऱ्या काळात तुमच्यासोबत एखादी अशुभ घटना घडणार आहे. मांजर ही भगवान श्रीहरी विष्णूची पत्नी माता लक्ष्मी यांची मोठी बहीण अलक्ष्मी तिचे वाहन आहे. मग मांजरीचा शुभ संकेत कोणता आहे? तर तुम्ही मांजरीला तिच्या पिल्लांसोबत पाहत असाल तर हा शुभ संकेत समजला जातो. याचा अर्थ असा होतो की तुमची एखादी जुन्या मित्रांसोबत किंवा जुन्या नातेवाईकांसोबत भेट होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला चांगली बातमीसुद्धा मिळण्याची संभावना असते. जर दिवाळीच्या रात्री तुमच्या घरी मांजर येत असेल तर ही गोष्ट शुभ समजली जाते. यामुळे तुम्हाला धनाची प्राप्ती होऊ शकते. मांजर डाव्या बाजूने उजव्या बाजूला जात असेल तर हा शुभ संकेत समजला जातो. तसेच एखाद्याच्या कुंडलीमध्ये राहू अशुभ स्थानावर असेल आणि राहूमुळे त्यांना अडचणींचा सामना करावा लागत असेल तर राहूच्या अशुभ प्रभावापासून वाचण्यासाठी घरांमध्ये मांजर पाळणे गरजेचे आहे. मांजर डाव्या बाजूला आडवी जात असेल तर यासाठी समजलं जातं की असं म्हणतात की मांजरीचं सहावी ज्ञानेंद्रिय माणसांच्या सहाव्या ज्ञानेंद्रियांपेक्षा जास्त सक्रिय आहे, ज्यामुळे मांजरीला घडणारे संकेत आधीच समजतात. मान्यतेनुसार काळी मांजर आडवी जाते तेव्हाच अशुभ समजले जाते. जेव्हा मांजर उजव्या बाजूने डाव्या बाजूला जात असेल, अन्य स्थितींमध्ये जर मांजर आडवी जात असेल तर हे अशुभ समजले जात नाही. जेव्हा मांजर आडवी जाते तेव्हा ती नकारात्मक ऊर्जा तिथे सोडून जाते. ती खूप वेळापर्यंत सक्रिय असते. खास करून काळ्या मांजरीसाठी ही गोष्ट जास्त लागू पडते. मांजर घरात येऊन रडत असेल तर यामुळे घरातील सदस्यांवर मोठे संकट येण्याचे संकेत आहे. मांजरी जर आपापसात भांडण करत असतील तर अशा परिस्थितीत त्या घरांमध्ये शीघ्र एखादं भांडण होण्याची शक्यता आहे. परंतु जर मांजर तुमच्या घरामध्ये आनंदाने राहत असेल, तुम्हीही तिच्या चांगल्या प्रकारे काळजी घेत असेल तर ही शुभ गोष्ट आहे. मांजर हा खूपच गोंडस असा प्राणी आहे. तिला जवळ घेणं, तिच्यासोबत खेळणं प्रत्येकाला आवडत असतं. जर तुम्ही तिच्यासोबत खेळत असाल, तिच्याजवळ तिला जवळ घेत असाल तर ती सुद्धा तुमच्यासोबत आपुलकीने राहते. मांजर तुम्हाला तिच्या आवाजाने वेगवेगळे संकेत देत असते. तिला भूक लागली असेल, तिला काही खायला हवं असेल तेव्हा ती माऊ माऊ करून आवाज देते. अशा प्रकारे आपण तर आपल्या घरात मांजर पाळत असाल तर तिची चांगल्या प्रकारे काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.